पंधरा जिल्ह्यांना हवामान विभागाचा यलो अलर्ट. परतीच्या पावसामुळे शेतकऱ्यांना पुन्हा एकदा भरली धडकी. दिवाळी अगदी चार दिवसांवर येऊन ठेपलेली असताना परतीच्या पावसामुळे शेतकऱ्यांना पुन्हा एकदा धडकी भरली आहे. हवामान विभागाने आज सोळा ऑक्टोबर आणि उद्या सतरा ऑक्टोबर छत्रपती संभाजीनगर, जळगाव, पुणे, सातारा, अहिल्यानगरसह पंधरा जिल्ह्यांना येलो अलर्टचा इशारा दिलेला आहे. काही दिवसांपूर्वी झालेल्या ढगफुटी सदृश पावसाने शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. काही शेतकऱ्यांच्या जमिनी वाहून गेल्यात तर काही शेतकऱ्यांचं हातातोंडाशी आलेलं पीक मातीमोल झालेलं आहे. त्यातून बळीराजा सावरत नाही तेवढ्यात हवामान विभागाने पुन्हा एकदा पावसाचा इशारा दिल्यानं शेतकऱ्यांमध्ये नाराजीचं वातावरण आहे. यवतमाळच्या जिल्ह्यातील पुसद परिसरात पावसाने हजेरी लावलेली असून पावसामुळे पुसद आणि वनमारला परिसरात शेतकऱ्यांची चांगली तारांबळ उडालेली आहे. शेतकरी सोयाबीनची कापणी आणि काढणी सुरू असताना सायंकाळच्या सुमारास पावसाने हजेरी लावली. सोयाबीन भिजतो आहे, त्यामुळे शेतकऱ्यांची गंजी झाकण्यासाठी मोठी कसरत करावी लागते आहे. अतिवृष्टीमुळे आधी शेतकरी हवालदिल झालेला असल्याने कसेबसे वाचलेले सोयाबीन काढतेवेळी पाऊस आल्याने शेतात उभे असलेले सोयाबीन पीक वाया जाण्याची भीती निर्माण झाली आहे. तसेच शेतात फुटलेला कापूस ओला झाल्याने शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.